नमस्कार, श्री स्वामी समर्थ. सर्वांना गुड मॉर्निंग. सकाळ सकाळचं तर बघू शकता आज मी ब्लॉग टाकत आहे. जर कुणाला आवडलं तर नक्की लाईक करा आणि नवीन ताई दादा कोणी असतील चॅनलवर तर त्यांनी सबस्क्राईबसुद्धा करा. मग आज ब्लॉगची सुरुवात सकाळी सकाळी 7 वाजल्यापासूनच सुरू होत आहे. तर आईचं रुटीन बघूया कसं आहे.
इथं सकाळ सकाळचं आई इथं बघा दूध गरम करून घेतलेलं आहे आणि इकडे चहा. आता सकाळ सकाळ 6:30 वाजत आहेत. सगळ्यांना लवकर चहा पाहिजे असते, लवकरच उठते सगळेजण. तर बघा इथं दूध पण गरम केलेलं आहे, चहा. मी दिवसभर जे पण कामं असतील ते तुम्हाला सगळं दाखवते. आमचं ब्लॉग कशा प्रकारचं असते ते कामं काय काय करावं लागतात ते. रात्रीलाच आई किचन वट्टा सर्व स्वच्छ करून ठेवलेलं राहते, म्हणून ते स्वच्छच राहते. झाडाला फुलं बघा किती लागलेले आहेत. ह्याला आमच्याकडे स्वास्तिकची फुलं म्हणतात, तुम्ही काय म्हणता नक्की सांगा. हे बघा झाडाला फुलं भरून गेलेत. हे बघा इतके की नाही. आता श्रावण महिना असल्यामुळे हे फुलं असं लागायला लागलेत. आणि इकडं आवळ्याचं झाड पण आता छान फुटले. परवा कीड पडली होती ह्याच्यावर, ह्यालाही सांगा त्याच्यावर का कीड पडत आहे ते. फक्त कीड पडत आहे, खालचे पानं हे चांगले राहतात, वरच्या पानाला हे बघा आईने खुडून टाकली आहे. खूप कीड पडली होती या पानावर. आणि हे गुलमुशाचे फुलं, हे कोणाला माहीत असलं तर नक्की सांगा. हे रात्रीला उगवतात आणि सकाळी पूर्ण सुकून जातात. बघू शकता का आता सुकून गेलेले आहेत. रात्रीला दाखवेन मी संध्याकाळच्या वेळेस, पूर्ण उगवतात मस्त फुलं. आणि ही त्याचे बी आहे वाटतं, हे लावलं की झाड येते. हे बघा असं तुम्हाला दाखवते, हे बघा असं बी असते. फुलं बघा किती लागलेले आहेत, बापरे फुलानं झाड भरून गेले. आणि हे डाळिंबाच्या झाडावर गोकर्णीचं वेल गेलंय, त्यामुळे हे असं डाळिंब तर भरपूर आहेत मधी लागलेत, पण वरून गोकर्णीच्या फुलाचं वेल आहे असं धरून घेतलंय सगळं. बघा शेवंतीचे फुलं किती सुंदर लागलेत. आता परवा पावसानं झाड पूर्ण वेल वाकडं पडलं होतं, आता आणखी लागायला लागलेत फुलं. हे बघा वर सगळी कीड पडलेली आहे. तुमच्याही तुळशावर कीड पडली आहे का नक्की सांगा. हे बघा तुळशा कशी झालेल्या आहेत. असं पाऊस नाही म्हणून हे अंगण एवढं छान कोरडं वाटत आहे, नाही तर काय म्हणताल नुसतं ओलं किच बरं वाटत नाही. बघा आमच्याकडं गावाकडं आमची एकदम साधी पद्धत, मी पूर्ण काय जे काही आम्ही जसे वागतो तशा पद्धतीने. मी सुरूला पण ब्लॉगच घालत होते, पण पुन्हा पुन्हा घालणं सोडले. रेसिपी दाखवत आहे. आता जर माझं आवडलं तर मी नक्की ब्लॉग पण टाकेन. हे बघा अशा प्रकारचे आमचं छोटंसं कुटुंब, 4 जणांचं कुटुंब आहे. अशा प्रकारनं चहा करते आई आणून. आम्ही एकदम गावाकडली पद्धत, खाली बसून चहा ओतून सगळेजण एका जागी बसून पितो. असं 5 कप कसं काय म्हणताल, 4 जण आहोत. एक सोनीचं कप आहे, ते पण दाखवीन तुम्हाला मी केव्हा तर. तिच्या नावाची चहा आई दररोज ठेवते आहे. आता हे पतंजलीचं बिस्किट, ब्रेड आणलाय, पण ब्रेड काय खायचं आता मन नाही, त्यामुळे बिस्किट खाऊ आता. आणि इथं पण बिस्किट आहेत, हे सपक बिस्किट आहेत. ह्याला सांगू तुम्हाला, ह्याला पुठ्ठ्याचं बिस्किट म्हणताय आमचं विजय, म्हणजे एकदम सप्पक राहते, त्याच्यात गोडी राहणार ना, त्यामुळे पुठ्ठ्याचं बिस्किट म्हणताय विजय याला. ते नांदेडला गेलं तेव्हा आणलेले आहेत डीमार्टहून, बघूया टेस्ट कशी आहे याची पण. दादा बसलेत चहा पीत. Good morning. बघू शकता मधली पूजा झालेली आहे विजयची. आणि आता इथं महादेव नंदीची पूजा, रोज सकाळी त्याच्याच हातची पूजा आहे आमच्या घरी. देवपूजा घरातली राहू द्या, इथं महादेव नंदीची पूजा राहू द्या, हो का स्वच्छ असं धुवून घेऊन मग पूजा करते. तुम्हालाही काही कमी वाटले तर नक्की सांगत जावा कसं करायचं काय नाही, आम्ही कशा पद्धतीने करतो, कोणती आमची चूक आहे का बरोबर आहे का नक्की सांगा. हां, आता इथं मी रांगोळी टाकून घेते. छोटीशी तुळशी पुढे रांगोळी राहावं, छान वाटतं एकदम मस्त. बघू शकता विजयची सुद्धा तुळशीची पूजा झाली आहे. चांगली होती बघा तुळस, परवाच्या पावसाने ही काहीतरी कीड लागल्या नसता एकदम अशी कशी होती तुळस. मी खूप साऱ्या शॉर्ट व्हिडिओमध्ये सुद्धा टाकलेला आहे. हे बघा इथं पूजा झालेली आहे मस्त. इथल्या इथं फुलं घेऊन वाहून टाकलेली आहेत विजयने महादेवाला. आता श्रावण महिना सुरू होत आहे, रोज माझे ब्लॉग येतील, नक्की बघत जावा.
ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय.
बस किती छान पूजा केलेली आहे, मी दाखवते तुम्हाला जवळून. हे बघा अशी रांगोळी काढून घेतलेली आहे आणि इथं आहेत नंदी आणि महादेव, छानपैकी मस्त त्यांच्यासाठी ओटा केलेला आहे आईने. हे बघा असं मिसरी छोटीशी, याला आम्ही मिसरी म्हणतो, तुम्ही काय म्हणता नक्की सांगा. हे बघा अशी ठेवून घेतलेला आहे छान. हे बघा असं किती छान वाटत आहे. सकाळ सकाळ असं पूजा झाली ना एकदम प्रसन्न वाटतं, एकदम मस्त. तर बघू शकता श्री स्वामी समर्थ विजयची पूजा बघा अशी असते. सकाळ सकाळ 7 वाजता त्याची पूजा होते लवकर. तर बघा देवारा कसा वाटत आहे नक्की सांगा. आता श्रावण आलेला आहे त्यामुळे खूप छान वाटतंय, एकदम मस्त सगळी पूजा तेन केलेलं. तर बघा बघू शकता असं मी जवळून दाखवते, एकदम छान अशी देव आंघोळ घालून त्यांना मस्त वस्त्र घालून असं ठेवलेले आहेत. इथे स्वामी आहेत आणि छोटीशी रांगोळी देवाऱ्यात मी काढून घेतलेली आहे. आणि हे बघा आता, हे बघा छान तुपाच्या आरतीने आरती करून घेत आहे. आता त्याची पूजा झालेली आहे.
तो पण आरती घ्या.
तर हे बघा आरती झालेली आहे त्याची. तर कसं वाटली मग पूजा नक्की सांगा मला. सर्वांना श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ.
बघा सर्वांना श्री स्वामी समर्थ म्हणतो.
तर दादा जाणार आहेत मारुतीला, त्यांना तेल वात असं डब्बीमध्ये देत आहे, घ्या का
चलो मग.
जाऊन या. इकडे काय करत आहे बघू. तुम्हाला वाटत असेल हे बाथरूम आणि टॉयलेट आहे, पण नाही, हे आम्ही बांधलो होतो पण आमच्याकडे वापरलोच नाही आम्ही. तर हे असं पसारा आईनं पूर्ण ह्याच्यामध्ये आईनं रूमच करून टाकली आहे. हे बघू शकता तुम्ही, ह्याच्यावरून तर ओळखू शकता. इथं शावर होतं, काढून टाकली आहेत सगळे. का हे बघा असे नळं होते सगळे, इथं वॉशिंग मशीनचं सगळं केलेलं आहे. बघा आईने पसारा कसं भरलाय मध्ये. हे बघा रूमच करून टाकली आहे एक. ह्याच्यामध्ये सगळं जे पण लागतंय आपल्याला उगं फेकून द्यायचं फेकून द्यायचं म्हणलं तर जमवून ठेवले. तसं पण काही लागलेले वस्तू मिळतात आईला इथल्या इथं तिकडून. घरामध्ये 2-3 रूम आहेत, जागा भरपूर आहे, पण एवढ्यासाठीच आईनं जे पण दिसलेला पसारा असं सगळं ठेवते, चिंच असं सगळं. हे बघा आईनं आपले आमच्याकडे आंब्याचं झाड आहे ना, त्या आंब्याच्या झाडाचे असे उसऱ्या, म्हणजे आंब्याच्या झाडाचे आंबे जेव्हा उन्हाळ्याला चिरून वाळवून हे बघा असं करून ठेवले आहेत. आवाजावरून तुम्हाला ओळखू येत असेल किती कडक आहे ते. हे बघा वाळूक सुद्धा आहे आईकडं. हे वाळूक म्हणजे मस्त वरणामध्ये घालू शकतो, धपाटी करू शकतो काही. ह्याची ना कांद्याचं मिरचू आपण किंवा वरण करतो ना तेव्हा 1-2 टाकलं ना आंबूस येते एकदम चव. पापड ठेवलेले आहेत आता श्रावण महिन्यात साबुदाण्याचे पापड तळण्यासाठी आणून पिलं पिलं की बाटल्या ठेवल्या. मला दाखवत आहे थोडं थोडं, छोटासा ब्लॉग आहे माझा. आता माझे चहाचे भांडे सगळे घासून घेतलेले आहेत आणि हे 2 तांब्याचे घागरी पण घासून घेतले एकदम मस्त. आता ती आपली भैया पावडर असते ना त्याच्यानंच घासतो आम्ही. जर तुम्ही म्हणलात तर कोणते नवीन नवीन कशाने घासून दाखवीन म्हण, ते खूप वेळ लागते म्हणून मी साधं भैया पावडरनं घासून घेतलेलं आहे. आता श्रावण येत आहे, आता आज संध्याकाळची नळाची आमची बारी आहे, नळ येणार आहे, त्यामुळे घासून घेतलेले आहेत. कसे निघाले मग नक्की सांगा. छान वाटतात असं घागरी घासलं की चमचम एकदम मस्त वाटतंय. पुन्हा हाय ते हाल व्हायचे हाल होतात त्याचे. आई आज नाश्त्यामध्ये पोहे करणार आहे, तर किती छान भिजवून घेतली आहे. आणि इकडे बघा तेल तापलेलं आहे, जिरा टाकून घेतली आहे, थोडीशी राईसुद्धा टाकायची, मोहरी आमच्याकडे राई म्हणतात. आणि हे बघा लसूण टाकून घ्यायचं. तुम्हाला वाटत असेल थोडंसं यांची भाषा वेगळी आहे, तर का तर आमचं 3 राज्याच्या बॉर्डरवर आहे. हे बघा कांदा टाकून घेतलेला आहे. 3 राज्याच्या बॉर्डरवर असल्यामुळे आमची भाषा 3 राज्याची येते त्याच्यामध्ये, कर्नाटक, महाराष्ट्र आणि आंध्र प्रदेश, तिन्ही भाषा येतात आमच्या बोली भाषेमध्ये. आणि इकडे बघा पोहे बघा किती छान भिजवून घेतली आई, हातच छान. हे बघा मोकळे एकदम सुके सुके छान भिजवून घेतली आहे. आता आपण पोहे करूया आज नाश्त्यासाठी. कढीपत्ता टाकून घेत आहे आता, आणि मिरची सुद्धा हिरवी. आता सुके मसाले टाकून घेऊया, हळद ची हिरवी तर आपण टाकलेली आहे, लाल मिरचू काय टाकणार नाही. हे बघा मस्त फोडणी झालेली आहे. जरासा कांदा असा जास्त लाल होऊ द्यायचा नाही, म्हणजे कचवटच राहू द्यायचा कांदा पांढरा पांढरा.
चांगला शिजलेला असतो तो फोडणीत. आपण पोहे टाकून घ्यायचे, एकदम मऊसूत होतात, बिलकुल असं गळ्यामध्ये तोटरा बसायसारखे होत नाहीत, काहीच नाही अडकल्यासारखे, एकदम मस्त होतात. असे पोहे छान भिजवायचे आणि मस्त पोहे करायचे, किती वेळ मऊ लुसलुशीत राहतात एकदम. आणि खरं तर सांगू का, पोहे हे गरम गरमच खायला आवडतात, ते काय आपण थंड झाल्यावर खाणार नाही, त्यामुळे एकदम छान होतात असे पोहे. तुम्ही बघू शकता आईनं काय जास्त तेलही टाकलेलं नाही, तरी बघा एकदम मस्त. आमच्या जेवणात काय तुम्हाला जास्त तेल दिसणार नाही, कमीच तेल वापरतो आम्ही, का तर दादांसाठी आम्हाला कमी तेल वापरावं लागते. तर ह्याच्यावरती मस्तपैकी आई शेंगदाणे टाकून घेणार आहे. तळलेले असतात म्हणून आता टाकायचं. तुम्हाला ह्याचं कलर कसं दिसतोय की ह्या माझ्या मोबाईलमुळे, पण एकदम मीठ टाकून घ्यायचं. खूप पिवळे मस्त झालेले आहेत पोहे. थोडंसं लिंबाचं रस इथंही टाकून घेत आहे आणि पुन्हाही देते, कोणी जास्त त्यांनी खाल्लं तरी थोडंसं चव येते म्हणून लिंबाचा रस टाकायचं. त्याच्यावरती कोथिंबीर टाकू शकता. आता सध्या आज काय कोथिंबीर नाही, आता आज शनिवार आहे, आज भाजीपाला असतो आमच्या गावचा, त्यामुळे आज येईल आता कोथिंबीर दुपारून येईल, आता काय सकाळ सकाळ आणलेले नाहीत. तर असा तयार झालेला आहे नाश्ता. बघूया
इकडून जातेस का?
बघा एकदम मस्त पोहे तयार झालेले आहेत, छानपैकी असे तयार झालेले आहेत पोहे मस्त. आता आपण नाश्ता करून घेऊया.
नाश्त्याला देत आहे आता मस्तपैकी पोहे, असं छान पोहे, लिंबाची फोड. कुणाला दही पण आवडतंय. हे बघा असं मस्त पोहे झालेले आहेत. माझा नाश्ता काय असतो, काही करायचं द्या, थोडंसं दही घ्यायचं. तर मग कसं वाटलं नक्की सांगा. पोहे तर मस्त झालेले आहेत. हे बघा असे गरमागरम पोहे, दही. आता आपण या मग सर्वांनी नाश्ता करायला, ताईंनो दादा सगळे या नाश्ता करायला, आपण नाश्ता करूया. बघा आई वरून आणखी शेंगदाणे सुद्धा टाकलेला आहे. तर मग या नाश्ता करायला. बघा बघू शकता तुम्ही गॅसच्या ओट्यावर एकदम जास्त सूर्यप्रकाश असल्यामुळे तिथं उजेड वेगळं दिसत होतं. आता दिसायला लागले पिवळे पोहे, एकदम तिथं दिसत होतं तसं ते. हे बघा असं. मग आम्ही
पांढरे पोहे.
नाश्ता करून घेतो. आज आहे शनिवार, तर भाजीपाला आणलेला आहे. ही बघा चवळी, ह्याला आमच्याकडे चवळी म्हणतात, तुम्ही ह्याला काय म्हणता हेही सांगा मला. हे बघा ह्याला चवळी म्हणतो आम्ही, चवळीची शेंगा, चवळीची शेंगा म्हणतात ह्याला. आणि ही काकडी कोणची येवलेली?
हां,
गुजराती काकडी म्हणून आमच्याकडे येत आहे. आता ही गुजराती, पहिलं वेगळीच येत होती गावरान, आता ही गुजराती काकडी म्हणून येत आहे. हे पण आई बघा सकाळी काही थोडे चवळीचे शेंगा असेच आणले होते, आता अजून आणले. तर ह्याचे तोडून हो का अशी शेंगा करून घेतात. ह्याची भाजी सुद्धा आहे माझ्या चॅनलवर, त्याची लिंक मी देईन व्हिडिओमध्ये. असे बटाटे आणलेले, जास्त काय बटाटे खाईनात, पण आता सोमवार येत आहेत, कशाला लागलं केलं तर म्हणून बटाटे अर्धा किलो आणलेले आहेत. ही आहे हिरवी मिरची, कसं दिले विजय हिरवी मिरची? 20 रुपयाला पाव दिलेला आहे. आणि हे गाजर, या गाजराला काय तर म्हणतात की रे विजय?
हां, कॅबेज याच्यात पुलाव गाजर,
आमच्याकडे ह्याला काय म्हणतात, मुंबईवाले गाजरं म्हणतात बघा ह्याला. आमच्याकडं पुलाव गाजर म्हणतात, मुंबईवाले गाजरं म्हणतात आमच्याकडे ह्याला.
पुलाव गाजर.
म्हणजे आमच्याकडले गाजरं वेगळे राहतात ते गावरानी, आणि हे गाजरं. आणि पुन्हा हे कोथिंबीर आणलेली आहे. हे बघा भरपूर आज कोथिंबीर. म्हणले ना सकाळी तुम्हाला पोहे करते वेळेस तर कोथिंबीर नाही म्हणून. हे बघा इतकी सारी कोथिंबीर ह्या वेळेस आलेली आहे. आणि हे दोडके, तुम्ही ह्याला पण काही जण काही म्हणतात, काही जण काही वेगळी वेगळी भाषा असते, त्यामुळे तुम्हाला मी भाजीपाला दाखवत आहे. ह्याला आमच्याकडे दोडका म्हणतात. आणि ती तर भेंडी सर्वांना माहीत आहे, सर्वांच्या लहान मुलांच्या आवडीची भेंडी.